नमस्कार मित्रांनो, मराठी सखामध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. स्वातंत्र्य दिनानिमित्त आज आपण एक भाषण ऐकणार आहोत. व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर आणि देशभक्तीने प्रेरित झालेले श्रोतेगण या सर्वांना वंदन आणि 78व्या भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले. दिल्लीच्या लाल किल्ल्यावरून इंग्रजांचा युनियन जॅक उतरवला गेला अन करोडो भारतीयांना प्रिय असलेला आपला तिरंगा भारताचे पहिले पंतप्रधान माननीय पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते फडकवला गेला आणि समस्त भारतीयांचा ऊर अभिमानाने भरून आला. स्वातंत्र्य ज्याच्यासाठी भारत मातेच्या हजारो सुपुत्रांनी आंदोलने केली, तुरुंगवास भोगला, कित्येक क्रांतीवीरांनी मृत्यूदंड मिळाला, कित्येकांच्या घरादाराची होळी झाली, त्या सर्वांच्या आशा आकांक्षापूर्तीचा क्षण. दिल्लीच्या लाल किल्ल्यावर डौलाने फडकणारा तो तिरंगा पाहण्याचं भाग्य अनेकांच्या नशिबात नव्हतं, पण ज्यांनी तो सोहळा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अनुभवला ते धन्य झाले. तसे पाहिले तर भारत एक लोकशाहीवादी साम्यवादी विचारधारेचे निधर्मी राष्ट्र आहे. जगातील फारच कमी देशात लोकशाही आहे आणि याचा समस्त भारतीयांना अभिमान वाटला पाहिजे. इंग्लंड, अमेरिका, फ्रान्स या राष्ट्रांमध्ये लोकशाही येऊन 300-400 वर्ष झाली. त्या मानाने भारताची लोकशाही फक्त 77 वर्षांचीच, म्हणजे लहान बाळा एवढीच म्हणावी लागेल. पण तरीही गेली 77 वर्षात भारताने जी आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, औद्योगिक, शेती आणि अवकाश अशा विविध क्षेत्रात जी प्रगती केली आहे ती विशेष वाखाणण्यासारखी आहे. कारण जवळजवळ 150 वर्षांची इंग्रजी राजवट या परकीय सत्तेने एवढ्या वर्षात भारताचे आर्थिक शोषण केले आणि त्यापेक्षाही महत्त्वाचे म्हणजे मानसिक खच्चीकरण केले. त्यावेळी सारे भारतीय एका मानसिक गुलामगिरीत जगत होते. आपली वैभवशाली संस्कृती, परंपरा, देदीप्यमान इतिहास, कला, साहित्याचा अभिमान वाटावा असा ठेवा सार सार माणसं विसरून गेली होती. अशा काळ्याकुट्ट परिस्थितीला छेद देत स्वातंत्र्यानंतर भारत पुढे सरसावला. आपली संस्कृती, आपल्या वैभवशाली परंपरा आणि इतिहास त्याने पुढे आणला. लोकांना आपल्या सुवर्णमयी इतिहासाची नव्याने ओळख करून दिली. आणि मग सारे भारतीय एकजुटीने तयार झाले नवभारताच्या नवनिर्माणासाठी. आणि म्हणूनच आजचा हा उद्यमशील भारत जगाच्या नकाशावर आपले स्थान बळकट करून उभा आहे. उद्योग, शेती, पाणी, शिक्षण, तंत्रज्ञान, अवकाश संशोधन, संगणक आणि जीवनमान या साऱ्या क्षेत्रात भारत आणि भारतीय भरारी मारू लागलेत.
परदेशात उच्च शिक्षण घेणाऱ्यांची संख्याही दिवसेंदिवस वाढत आहे. जगातील अनेक मोठ्या कंपन्यांच्या प्रमुखपदी भारतीयांची नेमणूक होत आहे. कितीतरी भारतीय उद्योगपतींनी परदेशातील कंपन्या विकत घेऊन त्या यशस्वी पद्धतीने चालवून दाखवल्या आहेत. भारत आज जगातील चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनला आहे. मित्रांनो, हे सर्व शक्य झाले केवळ आपल्याला मिळालेल्या स्वातंत्र्यामुळे, एवढे मात्र नक्की. आजच्या पिढीला हे माहीत नाही की भारतीयांना परकीय शक्तीच्या जोखडातून बाहेर पडण्यासाठी किती बलिदाने द्यावी लागली, पण ती जाणीव ठेवून स्वातंत्र्याचं जीवापाड रक्षण करायला हवं. आजच्या भारताचं वरवरचं चित्र खूप छान दिसत असलं तरीही अजून आपल्याला बरंच काम करायचं आहे. लोक अजूनही शिक्षित नाही. धर्म, जात, प्रांत, भाषेच्या पलीकडे जाऊन मतदान केले पाहिजे. जातीपातीतला दुरावा, धर्माधर्मातला वितंडवाद कमी झाला पाहिजे. अजूनही खेड्यापाड्यात वीज, रस्ते, शाळा, पिण्याच्या पाण्याची सोय नाही, आरोग्याच्या सुविधा नाही. ही परिस्थिती बदलली पाहिजे. गरिबीचे प्रमाण वाढत चालले आहे. प्रचंड लोकसंख्या, पर्यावरणीय असमतोल, प्रदूषित समुद्र आणि नद्या, उघडे बोडके डोंगर, वन्य प्राण्यांची तस्करी, स्त्रियांवरील अत्याचार, रहदारीचे नियम आणि सार्वजनिक अस्वच्छता अशा विविध प्रश्नांचा भस्मासूर आपल्याला वाकुल्या दाखवतो आहे. यासाठी आपण सर्वांनीच खूप जबाबदारीने पावले उचलून राष्ट्राच्या विकासास हातभार लावला पाहिजे. यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया. आजच्या स्वातंत्र्यदिनी नव्या राष्ट्रनिर्मितीची खूणगाठ मनाशी बांधून आजचा स्वातंत्र्य दिन साजरा करूया. तरच खऱ्या अर्थाने काळाच्या पडद्याआड गेलेल्या असंख्य देशभक्तांच्या मनास आपला अभिमान वाटेल. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.